मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में.
वसई किल्ल्यातील एका व्हायरल व्हिडिओत महाराष्ट्रात एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात सुरक्षा रक्षक ब्रिजेश कुमार गुप्ता, मूळचे उत्तर प्रदेश, यांच्याशी वाद घालताना दिसतो.
मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करते यहाँ पे? कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला? कधी शिकणार?
गुप्तांनी त्याला परवानगीशिवाय चित्रीकरण थांबवले असता त्या व्यक्तीने त्यांच्यावर मराठी बोलल्याबद्दल ताशेरे ओढले.
कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे?
या वादातून स्थानिक इतिहासाचा अपमान केल्याचा आरोपही झाला.
हा वसई फोर्टला असतो, बरोबर?
उपस्थित काही नागरिकांनी सुरक्षा रक्षकाला मराठी शिकण्याचा सल्ला दिला.
सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे?
या घटनेची चौकशी पालघर जिल्हा पोलीस करत असून अधिकृत तक्रारीची प्रतीक्षा सुरू आहे.
आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही. ओके, दुसरं कोण काय काय बोल कोण बोलला?
दरम्यान सोशल मीडियावर या घटनेवर मोठ्या प्रमाणात टीका होत असून नेटिझन्सनी म्हटले आहे की त्या व्यक्तीचे वर्तन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्याय आणि सर्वसमावेशकताच्या मूल्यांना धरून नाही.
तू बोलला ना, तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना. पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, Vasai Fort, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, तर ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला? छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना. फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय. कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं? नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं. त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.